swarajyaher, खबर गावाची, बातमी आपल्या कामाची. ताज्या घडामोडींसाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
संग्रामनगर गण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी स्वतः सयाजीराजे मोहिते पाटील या गणातून प्रचार करतायत. आपण त्यांनाच विचारू की नक्की या गणातून तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय, या गणामध्ये तर आपण काय विजन घेऊन आपले उमेदवार उतरले आहेत. सर्वप्रथम नमस्कार जरा, काय कसा आपल्याला प्रोत्साहन कसं आहे या गणातून?
नमस्कार. प्रोत्साहन म्हणजे विश्वास आहे सर्वांवरती. आता अडीअडचणी तशा बघायला गेल्या तर तशा आहेत, बऱ्यापैकी आहेत. आणि पण एक त्यांना माहिती आहे की कसं प्रोसेसने चाललेलं आहे, काय आहे, तो विश्वास त्यांना सगळ्यांना आम्ही देतोय. आणि पुढं कसं काय करायचं आहे 5 वर्षात आणि कसे झेडपी आणि पंचायत समितीचे आणि अजून भैयासाहेबांच्या आणि सर्वांच्या मार्गदर्शनाच्या खाली ते कसं पुढचं 5 वर्षाचं विजन राहील किंवा पुढचं 10 वर्षाचं विजन राहील ते समजून सांगितलंय आणि त्यांचं आधीपासून काम बघितल्यामुळे त्यांचा विश्वास आहे तसाच आहे.
राजे, मला एक म्हणायचं की या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला 5 पक्ष ही एकत्र झाले आहेत.
हं, हं,
राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादी एक झालेत, दोन्ही शिवसेना एक आणि RPI एक, हे 5 पक्ष एक आणि विरोधक म्हणून भाजप एकीकडं.
हं, हं, हं,
म्हणजे महाराष्ट्रामध्ये असेल किंवा माळशिरस तालुक्यामध्ये असेल, कमळ फुलवायचंच नाही किंवा फुलून द्यायचंच नाही, अशी कुठेतरी भूमिका आपली आहे का किंवा आपल्या पक्षाची?
हं. आता वरच्या पातळीवरती काय ठरतंय, काय नाही ह्याच्यावरती मला माहीत नाही आता काय. पण एवढं मी सांगू शकतो की आपले जे उमेदवार आहेत ते कधीच कुठं विकासाच्या बाबतीत किंवा कशाच्या बाबतीत मागं सरकणारे नाही आहेत. त्यामुळे जनतेच्या हातात आहे की काय करायचं आहे आणि काय नाही. त्यामुळे जनता सुज्ञ आहे. ते सांगतील ते करतील.
राजे, विरोधक बोलतात की विकास निधी आम्ही येऊ देणार नाही किंवा येणार नाही, काय वाटतं आपल्याला?
विकास हा माणसावरती राहतो की तो किती आत घुसून काम करतोय, किती घुसून ते काम आणतोय. आणि मोहिते पाटील परिवारांना असे बोलणारे आधीपासून झालं, काकासाहेबांपासून बोलणारे आलेले आहेत. पण तुम्ही आज अकलूजपर्यंत बघतायच की अकलूजमध्ये किती निधी आला आणि किती नाही. त्यामुळे अजून कितीही वर्ष जाऊ द्या, कोणीही काय बोललं तर निधी इथं अकलूजपर्यंत पोचणारच आहे आणि तो आणणारच आहे आम्ही सर्व.
मतदारांना काय आव्हान करा?
मतदारांना सांगायचं की कोणतेही भूलथापांना बळी कोणीही पडू नका. खूप साऱ्या गोष्टी उठवल्या जातील, खोट्या गोष्टी पोचवल्या जातील, पण मला माहिती आहे तुम्ही कधी त्याच्याबद्दल पडणार नाही. विश्वास आहे तुमचा आणि ज्या अडीअडचणी आहे त्याच्याबद्दल आपण सर्व मिळून ह्याला मार्गी लावू, हे विश्वास आपण एकामेकाला देऊ, एवढंच सांगतो.
राजेसाहेब, आपण बघू शकता की संग्रामनगर गणामध्ये प्रामुख्याने घड्याळ आणि कमळ अशी दुहेरी लढत आपल्याला बघायला मिळते. काय वाटतं, ही निवडणूक संग्रामनगरमधली लक्षवेधी ठरेल?
आता दोनच चिन्ह असल्यामुळे यावेळेस जास्त काय वेगळं होण्याचं काय कारण नाही, कारण की जे आहेत ते विचार करूनच मतदान आधीपासून करत आलेले आहेत आणि त्यांच्या मनात जे असतील तेच यावेळेस पण करतील.
निश्चितपणे आपण बघू शकता की विरोधकांकडून वारंवार लाडक्या बहिणीचा प्रचार प्रसार केला जातो. त्या माध्यमातून आपण सुद्धा बघू शकता की घड्याळावरती हे उमेदवार लढत आहेत, घड्याळ या चिन्हावरती लढत आहेत आणि लाडक्या बहिणीची जी भूमिका आहे हे महाराष्ट्र राज्य सरकारमध्ये तिघांनी मिळून, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, दिवंगत आपले अजित पवार असतील, या तिघांनी मिळून घेतलेला आहे. मग कुठंतरी याचा गैरप्रचार विरोधकांकडून होतोय लाडक्या बहिणीचा, असं वाटतं का आपल्याला?
नाही, हे आता मला वाटतं की ZPचा इलेक्शन्स आहेत, पंचायत समितीचे इलेक्शन्स आहेत. इथे या गोष्टीचा मला वाटत नाही काय संबंध असेल किंवा त्याचा काय प्रचार प्रसार करतील इथं, कारण की आधीपासून सुरू आहे आणि जसं सुरू आहे सगळ्यांच्या समोर आहे, काय मागं नाही आणि सगळे त्या गोष्टीचा लाभ घेऊ शकतात. चांगली चांगली योजना आहे, पण त्याचा अर्थ हा होत नाही की त्याच्याने मतदान फिरेल किंवा काय होईल.
निश्चितपणे आपण म्हणताय की म्हणजे बघायला मिळतंय आम्हाला की मोहिते पाटलांची चौथी पिढी राजकारणात आणि आपण आत्ता सध्या लोकनियुक्त अकलूज नगर परिषदेचे सदस्य पण आहात. काय सांगाल, प्रामुख्याने आपण प्रचार करत असताना ज्या प्रामुख्याने निदर्शनास येतात, ज्या काही बाबी आहेत, आरोग्यविषयक असेल, शैक्षणिक विषयक असेल, लोकांच्या जे काही प्रामुख्याने समस्या आहेत, काय जाणवतं आपल्याला?
प्रामुख्याने या संग्रामनगरचा फक्त एक दोनच विषय आहेत, गटर आणि रस्ते. या दोन गोष्टींचीच मागणी जास्त करून असते आणि सगळ्यांना माहिती आहे की पहिले अकलूजला जसं निधीची कमतरता होत होती ग्रामपंचायत असल्यामुळे, तशी यावेळेस वसाहत वाढलेली आहे आणि वसाहत वाढल्यामुळे ग्रामपंचायतला तेवढा निधी सोसणं किंवा आणणं हे थोडंफार कुठं ना कुठं जड जड पडतं. पण त्यातल्या त्यात आपल्याकडे वरती पाठपुरावा करून सर्व निधी कसा आणायचा, काय आणायचं, त्याच्यासाठी खूप चांगली तगडी टीम आहे आणि जेवढं होईल, जेवढं प्रयत्न होईल तेवढं आणून सगळ्यांपर्यंत विकास करण्यात येईल, एवढं मी सांगू शकतो.
जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या अनुषंगाने विरोधक लाडक्या बहिणीचा बवाल करू असतील, मात्र नगर परिषदेमध्ये जे भाजपचा खेळ संपवला तुम्ही, त्याच पद्धतीनं आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला होईल का?
हं, हं. आता कोणाचा खेळ संपवायसाठी वगैरे ईर्ष्येने करणारं मोहिते पाटील परिवार नाही.
कारण खासदार साहेब आणि ज्या आमदार साहेब या दोघांनी सांगितले की यंदा सुपडा साफ.
हां, हां. ते आता हॅट्रिक झालेली आहे ऑलरेडी. खासदारकीच्या वेळेस झालेली, आमदारकीच्या वेळेस झालेली, नगर परिषद झालेली आहे. तशी या साईडला बघितलेलं तर खासदारकी वेळेस झालेली आणि आमदारकीच्या वेळेस त्यांना मतदान करून तिथं दोनदा झालेलं आहे. आता ते इथं ZP panchayat समितीचं झालं की इथली पण एकदा हॅट्रिक होऊन जाईल आणि मग काय व्हाईट वॉश बोलू शकेल आपण.
9-18 असं होईल असं वाटतंय का?
होईल ना, 100%.
जनता आपल्यासोबत आहे. नक्कीच विजयाची हॅट्रिक झाली असं आपण बोलला, आता विजयाचा चौकार
होईल की.
खूप खूप धन्यवाद.
यावरती.
तर आपण बघू शकता की आत्ताच सयाजीराजे मोहिते पाटील, जे की अकलूज नगर परिषदेचे आता सध्याचे लोकनियुक्त सदस्य आहेत आणि त्यांनीच आत्ताच आपल्याला swarajyaher या न्यूज चॅनलवरती थोडक्यात त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. आपण बघू शकता की माळशिरस तालुक्यामध्ये पंचायत समिती व जिल्हा परिषद यांच्या ज्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्याच्या प्रचारार्थ सयाजीराजे मोहिते पाटील हे संग्रामनगर झेडपी व पंचायत समितीचे त्यांचे गणातील जे उमेदवार आहेत त्यांच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ त्या ठिकाणी ते होम टू होम या ठिकाणी प्रचारामध्ये सामील झालेलं आपल्याला दिसून येत आहे. कॅमेरामन सागर व्यवहारसह सुधीर पवार, swarajyaher, Akluj.